नमस्कार मित्रांनो, मी Prashant pingale तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण शामादार बाबाच्या देवस्थानच्या पायथ्याशी आलो आहोत. आज आपण दुसरा भाग घेऊन येत आहोत. आज आपण सुलतानपूर साईडनी शूट करतो आहोत. याला दोन मार्ग आहेत. याला एक आहे पायरी मार्ग, पुणे राष्ट्रीय महामार्ग साठनी येऊ शकता. मंचरमधून कंप्लीट सहा किलोमीटर आहे. साधारणतः सहाशे पायरे चढावं लागतं. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे हे. आणि हे बघा, आमचे मित्र ट्रेकला चालले, Shri Mahesh sir, Shri Padwal sir आणि आज नवीन छोटा ट्रेकर आलेला आहे रुद्र वरपे आणि त्या समेत आहेत आमचे मो सिनियर आणि gentleman youngest youngstar Shri Dattatray Varpe sir. अतिशय दांडगा असा सायकलमध्ये त्यांचा अनुभव आहे. अठरा वर्ष कळंब येथे त्यांचा सायकल शॉप होता आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. हे आता आज साधारणतः साठ वयात पण ते आमच्या संग ट्रेक करतात. अतिशय तरुणासारखं धावतात. पडवळ साहेब, काय म्हणताय, कसं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, आज आपण पहिल्यांदा थोरंदळ्याच्या डोंगरावर गेलो होतो आणि नंतर म्हणजे शामादाराच्या उत्तर दक्षिणेच्या बाजूने लक्ष्मी डेअरी आहे देवेंद्र शेठ शाह यांची, तर त्या ठिकाणी आज आम्ही आलो.
हो, येस सर.
आमच्याबरोबर अतिशय छोटासा रुद्र वरपे, दत्तात्रय वरपे दादा आणि महेश थोरात हे आमचे नेहमीचे ट्रॅकर. हे आम्ही कुठं ना कुठं रोज येण्याचा प्रयत्न करत असतो, नवीन काहीतरी प्रेक्षकांसाठी आणण्याचा प्रयत्न करत असतो. कारण का दररोज दररोज एकाच ठिकाणी जाणं आणि दररोज तेच व्यायाम करण्यापेक्षा काहीतरी नवीन असावं जीवनात, म्हणून अनेक वेळा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी व्यायाम करायला जात असतो. आज सुद्धा आम्ही शामादारच्या दक्षिणेच्या बाजूने उतरलोय. अतिशय खडतर प्रवास मानावा लागेल या ठिकाणी, कारण उतरण्याचा अतिशय कठीण असा प्रसंग आहे. आणि तुम्ही पहा आता आमचे मित्र प्रशांत सर तुम्हाला याबद्दल माहिती देतीलच.
प्रदीप सर,
तर
प्रदीप सर, तुम्ही चारधामला चाललेत, याचा काय फायदा झाला तुम्हाला?
आम्हाला याचा असा फायदा होणार आहे का, जो दम लागत होता चारधामला, मी पहिल्यांदा पण जाऊन आलो चारधामला, परंतु आता माझं जे स्टॅमिना आहे म्हणजे डोंगर चढण्याचं वगैरे तो भरपूर असा छान झालेला आहे. त्यामुळे मी चारधामला अजिबात दम दमणार नाही काय नाही याची मला खात्री निर्माण झालेली आहे. त्यामुळे मी सव्वीस तारखेला सव्वीस मेला चारधामला चाललो आहे. नंतर आठ जूनला मी पुन्हा येणार आहे आणि पुन्हा आपल्या भेटीला निश्चित असणार आहे. उद्या बहुतेक आम्ही म्हाळुंगे पडवळ येथील चास आणि म्हाळुंगे पडवळची जी शिव महादेवाचा डोंगर त्या ठिकाणी जाणार.
तर बघा, ती खडतर सुरुवात करणार असाल, दूर जाण्याची काहीही गरज नाही. तुम्ही मंचरपासून शामादार बाबाच्या पायथ्याशी येऊ शकता आणि ट्रेकिंगला सुरुवात करू शकता. जवळ आहे आपल्याला.
कोणताही ट्रेक करताना मी सांगितलं होतं, आपलं लोकेशन आपल्या चार पाच मित्रांना पाठवून ठेवा, त्यांना सांगा मी इथं चाललेलो आहे. कारण का हरिश्चंद्र गडावर एक घटना घडली होती गेल्या वर्षी. चार पाच मुलं तरुण यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला रील बघितल्या आणि ते हरिश्चंद्रगडाला गेले आणि ते भटकत राहिले. शेवटी त्यांचा अंत अतिशय वाईट झाला. त्यामुळं तुम्ही असं काही करू नका, काळजी घ्या, पुरेसं पाणी घ्या. खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. हे बघा, हे बघा रुद्र, बघा छोटा आमचा ट्रेकवर रुद्र, अतिशय लहान वयात. सर याचं वय किती आहे? दहा वर्षाचा आहे, आता पाचवीला जाईल. हे बघा आमचे प्रदीप पडवळ सर, उत्साह पहा त्यांचा. हे आमचे महेश थोरात सर, बघा कसा थरारक दाखवतात, तुम्हाला अनुभव देत आहेत. बघा एनर्जी बघा त्यांची. हे वरपे सर आमचे, सावकाश या. बघा वय जस्ट नंबर. मित्रांनो थोडासा वेळ काढा, थोडासा वेळ काढा आणि फिरायला जा. आजकाल आपलं आपण जे खातो ते सर्व हायब्रिड आहे, पहिल्यासारखं दणकट खाणं राहिलेलं नाही. त्यासाठी आपल्या आयुष्यातले चोवीस तासातले एक तास आपण आपल्या शरीराला का नाही द्यावा? मेहनत इतनी कर की कामयाबी तुम्हारे सामने झुक जाए. निश्चय पाहिजे, निश्चय पाहिजे. एकदा ठरवलं ना माग सरायचं नाही, माग सरायचं नाही. हे पहा, हे बघा, आणि इथूनच आहे मंचर शहर, आपलं शहर. दिसलं का मित्रांनो? बघा, हे बघा किती सुंदर निसर्ग आहे. पहा, बघा ती डेअरी, बघा त्या गाया, बघा तो खुला गोटा. हा, आणि महत्वाचंच मित्रांनो, आता उन्हाळा चालू आहे, टेम्परेचर गेले एक्केचाळीस अंश सेल्सिअसवर. साधारणतः आपण पश्चिम महाराष्ट्र येतो, जे तापमान विदर्भ मराठवाड्यात असायचं ते तापमान आपल्याकडे आलेलं आहे. मग आपण आता याच्यासाठी काय करू शकतो? तर आपण झाडी लावली पाहिजे. साधं उदाहरण देतो, आपल्या आजोबा पंजोबा लहानपणी आंब्याची झाडं लावायचे, पण तेव्हा ते त्यांना खाय भेटत नव्हते, त्यांचे नातवंडच खायचे. तसंच आपण या पावसाळ्यात निश्चय करू, प्रत्येकाने दोन दोन झाडे लावू. जर नाही तुम्हाला जमलं तर तुम्ही दुसऱ्यांना प्रोत्साहन करा, म्हणजे आपल्या भावी पिढीला आपण चांगला निसर्ग, सुंदर निसर्ग देऊ. हे बघा, आता सेकंड आहे, हा सेकंड चढ आहे, अतिशय खडतर आहे, खूपच खूप थरारक आहे. त्या दिवशीच मी तुम्हाला ही साबरकंडाची माहिती दिली होती, अतिशय आयुर्वेदिक गुणधर्मी आहे. हे बघा, हे बघा, हे आमचे ट्रेकर. हे
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय जय शिवराय,
जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय जय शिवराय. श्यामाधर बाबा
श्यामाधर बाबा की जय.
आंखों में आंखों ने मान लिया अरमान, जब अरमान को अपना मान लिया, फिर क्या मुश्किल और क्या आसान, ठान लिया तो ठान लिया. पहा पहा, आपला रिजन जो बेसल खडकांनी तयार निर्माण झालेला आहे. हे बघा, हा कातळ आहे एकदम, हा दगड एकदम कातळ आहे. हे बघा, एकदम कडक आहे, मजबूत आहे. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे, नैसर्गिक आहे. आम्ही रोज इथे येतो. श्यामाधर बाबा ट्रेकर्स म्हणून आमचा एक ग्रुप आहे, साधारणतः पन्नास जण आम्ही आहोत. रोज सकाळी भटकंती करायला इकडे येत असतो, व्यायाम करतो. ओपन जिम आहे इथं सुंदर अशी. आणि सकाळी येण्याचा फायदा तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रेश हवा भेटते, अतिशय फ्रेश. हे बघा, आता आता आपण जवळजवळ मंदिराच्या मागच्या बाजूने पोहोचत आहोत. हा भाग राहिला होता शूट करायचा. वे दम तर काय लागतोय तुम्हाला सांगू, एवढी प्रॅक्टिस करून पण दम लागतोय, चढत एवढं भयंकर आहे. हे बघा, हा आहे नवीन बायपास पुणे नाशिक. तुम्ही जर बायपासने आला तर इंद्रप्रस्थ पंप तुम्हाला लागेल अजिंक्य पडवळ साहेबांचा. तिथून थोडे पुढे गेलं का चौदा डाब्याकडं न जाता एक कमान लागेल श्यामाधर देवस्थान ट्रस्टची, तिथूनच आतमध्ये यायचंय. पुढे आपल्या बैलांचा घाट लागेल, तिथं तुम्ही गाडी पार्क करू शकताय आणि डायरेक्ट तुम्हाला श्यामाधर बाबा दिसतील. तर जरूर नक्की या आणि ह्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.